नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी सुपर डिलिशियस चॉकलेट केक पाहतोय, जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. मस्त चॉकलेटी चॉकलेट केक आहे. अगदी तीन ते चार साहित्यामध्ये तयार होतं आणि खूप फटाफट झटपट तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. तर चला मग सुरू करूयात. तर इथे मी हायड अँड सीक बिस्किट घेतलेले आहेत. तर हायड अँड सीक बिस्किटचे दोन पॅकेट घेतलेले आहेत. एका बिस्किटच्या पॅकेटमध्ये साधारणपणे पंधरा ते सोळा बिस्किटं असतात. आता मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे जे बॅटर आहे ते आपण या मिक्सरच्या जारमध्येच बनवतो आहे, त्यामुळे जास्त भांडी भरत नाही. आणि लहान मुलांना तर हा केक खूप आवडतो, खूप मस्त होतो. पावडर बनवून घेतलेली आहे. आता यात दूध टाकायचं आहे. तर मी साधारण दूध अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे आणि आता हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, छान असं बॅटर करून घ्यायचं आहे याचं. तर इथं दूध थोडंसं कमी झालेलं आहे, तर मी अजून थोडं दूध टाकते आहे आणि पुन्हा फिरवून घेते आहे. तर इथं पाहू शकता अगदी छान असं रिबन कन्सिस्टन्सीचं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तर आपल्याला असंच हवं आहे. तर टोटल मी एक वाटी दूध इथं वापरलेलं आहे दोन बिस्किटच्या पॅकेट्सला. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आता यामध्ये मी पाव छोटा चमचा बेकिंग पावडर वापरते आहे. बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही अर्धा सॅशे इनो फ्रूट सॉल्ट देखील वापरू शकता, म्हणजे अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट वापरू शकता. छान फिरवून घेतलेला आहे. आता इथं मी एक केकचा टीन घेतलेला आहे, म्हणजे कुकरचा डबा घेतलेला आहे छोटा. त्याला मी व्यवस्थित तूप लावून घेतलेला आहे आणि केक बॅटर देखील आपलं तयार झालेलं आहे. आता हे सर्व केक बॅटर या डब्यामध्ये भरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित खाली तूप तेल काहीही लावू शकता, म्हणजे केक लवकर निघतो. आता याला व्यवस्थित टॅप करायचं आहे या पद्धतीने. आता यावर मी माझ्याकडे डार्क चॉकलेट होतं, तर ते डार्क चॉकलेट मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आता ते आपण यावर टाकून घेणार आहोत. आता जर तुमच्याकडे डार्क चॉकलेट नसेल तर तुम्ही डेअरी मिल्क जे मिळतं, दहा रुपयाचं जे सॅशे मिळतं डेअरी मिल्कचं, तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्याला कट करायचं आहे आणि या पद्धतीने वर टाकून घ्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला चॉकलेट टाकायचं नसेल तर तुम्ही काजू बदामाचे काप देखील यावर टाकू शकता किंवा असाच प्लेन केक देखील ठेवू शकता. पण लहान मुलांना चॉकलेट आवडतं, त्यामुळे मी वरून छान असं चॉकलेट टाकून घेतलेलं आहे, जे मेल्ट झाल्यावर अजून छान लागतं. आता इथे मी एक मोठी कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये खाली एक वाटी ठेवलेली आहे, प्लेट ठेवलेली आहे आणि याला झाकण लावून मी छान असं पाच मिनटं हाय फ्लेमवर कढई प्रीहीट करून घेतली होती. आणि आता त्यामध्ये आपल्याला हा केकचा डबा ठेवायचा आहे आणि अगदी गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर वीस मिनटं हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे.
आता गॅस बंद केलेला आहे. आपण एकदा चेक करून बघूयात केक झाला आहे का. तर मस्त असा सुरी जी आहे ती क्लीन निघते. केक तयार झालेला आहे. वीस मिनटं मी याला छान असा बेक करून घेतलेला आहे. तर एक पंधरा मिनटानंतर चेक करू शकता. आता हे आपण काढून घेऊयात. काढून घ्यायचं आहे, थंड करायचं, थोडंसं थंड करायचं आहे. हा केक जो आहे तो थोडासा असा गरम खायला छान लागतो. आता मी याला डिमोल्ड करून घेते आहे. कडा ज्या आहेत त्या ऑटोमॅटिकली सुटलेल्या आहेत. याच्या तूप मी छान लावून घेतलं होतं, त्यामुळे अगदी सहज सुटलेल्या आहेत. तर केक बघू शकता, अगदी मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार असं तयार झालेलं आहे आणि वरचं जे चॉकलेट आहे ते मस्त मेल्ट झालेलं आहे. त्यामुळं केक खाताना खूप छान लागतं. वरनं चॉकलेटी टॉ चॉकलेटी लागतं आणि खाताना खूप छान लागतं. आणि स्पॉन्जी बघू शकता किती मस्त स्पॉन्जी झालेला आहे केक, सॉफ्ट झालेला आहे. आणि हा आता मी मस्तपैकी कट करून आम्ही एन्जॉय करणार आहोत हा केक. घरी लहान मुलांना काहीतरी खावंसं वाटलं तर त्यावेळेस तुम्ही हा केक नक्की करून बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.